मंडपातल्या खुर्च्या भरल्याशिवाय सभा चालू होणार नाही.
हॅलो करावा. या ठिकाणी काही मान्यवर कार्यकर्त्यांना
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
आदरणीय साहेब, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि महाविकास आघाडीचा भक्कम अशा प्रकारचा मजबूत असा आधार आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब, निष्ठावंत माझ्यासारखा कसा असावा हे जर कोणाकडे पाहिलं तर विक्रमसिंह पाटणकरांकडे पाहिलं. ज्यांनी निष्ठावंत म्हणे कायम पवार साहेबांच्या पाठीमागे उभं राहिलं ते विक्रमसिंह पाटणकर साहेब. आणि शेलार मामा कसा असावा ते श्रीनिवास पाटलांकडे पाहिल्यानंतर पाहिलं. ते आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब, आमचे राष्ट्रवादीचे नेते आणि माझ्या प्रचाराची प्रमुख भूमिका ज्यांना बजावत आहेत, एक पाटील गेला तरी दुसरा पाटील माझ्या मागे उभा आहे, तो बाळासाहेब पाटील. त्याचबरोबर सत्यजित पाटणकर, आमचे अध्यक्ष सुनील माने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी दीपक पवार, हर्षजी कदम, शिवसेनेचे नेते अश्विनीताई महांगडे आज प्रचारासाठी आले. आदरणीय भारतजी पाटणकर साहेब, वर्षाताई देशपांडे, बरीच नावं आहेत. मी क्षमा मागतो कारण साहेबांना 5 वाजता जायचं आहे. नावं एवढी आहेत, नेते गेले तरी नावामधले कार्यकर्ते प्रामाणिक आहेत, नेते प्रामाणिक आहेत. ते व्यासपीठावर सगळे मान्यवर उपस्थित बंधू भगिनी, माझ्या पत्रकार मित्रांनो, साहेब मला वाटतं की 1.5 दिवसाची पाटणकरांनी सांगितलेली सभा पहिली 29 तारीख ठरली होती, अचानक तुमचा निरोप आला आणि 27 तारीख ठरली, 30 तारीख होती आणि 27 तारखेला इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेली आजपर्यंतची सर्वात ऐतिहासिक सभा या पाटणला होती. आणि हा अंडर करंट आहे, हा एवढा मोठा आहे की महायुतीला हा करंट लागल्यानंतर ह्यांचा उमेदवार त्या करंटनी शॉक लागल्याशिवाय राहणार नाही, असा मी या ठिकाणी उल्लेख करतो. फार वेळ बोलणार नाही. साहेब दिल्लीत बोलतील, मी गल्लीत बोलतो.
साहेब, आपण उमेदवारी मला दिली. खरं म्हटलं तर या सर्वांनी माझी शिफारस केली. आम्ही राज्यात बरं बोलत होतो. श्रीनिवास पाटलांनी लढावं म्हणून मी फार आग्रह करत होतो. साहेब बोलले की नाही लढत. शेवटी साहेबांनी सांगितलं शशिकांत लढावं लागेल. मी तर बोललो साहेबांसाठी काय पण. आणि साहेबांनी सांगितल्यानंतर मी कुठेही काही करू शकतो याची प्रतीती गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला आहे. साहेब, ह्या लढाईला मी निमित्त आहे. आपण माझी उमेदवारी जाहीर केली. आम्ही सगळेजण 12 तारखेला चव्हाण साहेबांच्या समाधीवर जात असताना प्रचंड उत्साह होता. आपण 15 तारखेला आपण आला, बाबा आणि आपण सगळेजण होता. 15 तारखेला जी रॅली झाली साहेब, 2 दिवसामध्ये प्रचंड उत्साहामध्ये लोक आली. पोलिसांनी 4-4 किलोमीटर गाड्या अडवल्यानंतर तो उत्साह होता लोकांचा उन्हामध्ये, तो पाहिला. आणि तेव्हापासून हा लोकांचा असलेला प्रतिसाद प्रचंड प्रमाणात जिल्ह्याला पाहायला मिळाला. आणि आज त्याची पहिली सभा होत असताना प्रचिती या पाटणच्या ऐतिहासिक म्हणा या ठिकाणी सभेमध्ये होते. आज सुद्धा स्क्रीन लावलेली आहे. तर वातावरण चांगलं झालं. निवडणुकीला जो काही रोष या जनतेच्या मनामध्ये होता, राज्याच्या आणि देशाच्या कारभाराबद्दल जो काही मनामध्ये लोकांच्या मनामध्ये राग होता, तो या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही गावागावामध्ये वाड्या वस्त्यामध्ये फिरताना पाहायला मिळतो. नव्हे तर या तरुणांनी ज्या पद्धतीने निवडणूक हातामध्ये घेण्याचा निर्णय घेतला, उत्साहामध्ये असलेल्या सर्व मंडळींनी या असलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून प्रचारामध्ये आघाडी घेतली. लग्नामध्ये असो, यात्रेमध्ये असो किंवा सभेला असो, लोकांचा प्रतिसाद मिळाल्यानंतर सामान्य कार्यकर्ता सुद्धा गादीच्या असलेल्या, काल कोणतरी म्हणाल मान छत्रपतीच्या गादीला पण मत तुतारीला. वस्तुस्थिती आहे. आम्ही मान ठेवला, या माझ्या नेत्यांनी ठेवला. छत्रपतींचा असलेला हा आदर ठेवून या महाराष्ट्रामध्ये एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा खासदार आपणच केला. असं काय झालं होतं की 6 महिन्यानंतर पक्ष सोडून जाण्याच्या बाबतीमधला निर्णय घेण्यात आला? गद्दारी आम्ही केली नाही, गद्दारी आपण केलेल्या या लोकांनी दिलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आपण केला. सांगितलं जातं. माझा एक प्रश्न फक्त आज आहे. मागच्या वेळेला जलपूजन करताना आपण होता, छत्रपतीचा स्मारक उभा करताना 5 वर्षात एकदा तरी पंतप्रधानांना म्हणायचं होतं त्या छत्रपतीच्या स्मारकाचं काय झालं, तर आम्ही छत्रपतीच्या गादीचा मान ठेवला असता.
असो, परत बोलता भ्रष्टाचाराबाबत. भ्रष्टाचाराबाबतीमध्ये मला एकाने विचारलं, औद्योगिक क्षेत्राने इथं इंडस्ट्री का वाढत नाही? मला न वाढण्याचं कारण मला विचारण्यापेक्षा जे काही इथून सोडून गेले त्यांनाच विचारा. त्यामुळे जास्त काय मी बोलत नाही. तर काल मला रात्री नोटीस आली आणि नोटीसमध्ये मला माझ्यावर एक गुन्हा आधीच दाखल झाला. मी तुमची शपथ घेऊन सांगतो, मी कुठं बोलणार नाही. जो गुन्हा, जी घटना तांत्रिकदृष्ट्या दाखवण्याचा प्रयत्न करताय, तर काही झालं तरी हरेल. हे आत्ताच नाही, गेल्या 5-6 महिन्यापासून माझ्यावर दबाव चाललेला आहे, साहेबांना कल्पना आहे. पण ज्या नेत्यामुळे त्या कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटलांचे आणि शिवराव पाटलांचे आमचे अध्यक्ष इथं आहे, गुलाबराव जगताप बाहेर आहे, बाकीच्यांनी काय माझ्याबद्दल वक्त्यांना केली मी त्याला महत्व देत नाही. पण पाटण खोऱ्यामध्ये असलेला माथाडी कामगार सुद्धा मनापासून माहिती आहे त्याला. रात्रंदिवस मेहनत केली. ज्या ज्या वेळा या संघटनेला शिवराव पाटील गेले, अण्णासाहेब पाटील गेले, हा माझा नेता तिथं एका मिनिटामध्ये हजर होत होता. एका इमारतीचं उद्घाटन व्हायला चव्हाण साहेब येत नाही म्हटलं, अण्णासाहेब पाटलांनी सांगितलं होतं मी त्या ठिकाणी आपलं कमी जास्त करेन, तर दिल्लीवरून खास विमान येणारे यशवंतराव चव्हाण आणि माथाडीच्या अडचणीला आमच्यावर कृपाछत्र देणारा Sharad Pawar, ह्या दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू, त्याचा अभिमान आहे मुलगा करावा. आणि आम्ही सत्तेसाठी लाचार नाही. त्या नेत्याच्या झोळीमध्ये बोललो, एक माथाडी कामगारचा मुलगा 5 वेळा 4 वेळा आमदार झालोय, पडल्यानंतर 7व्या दिवशी म्हणून मला बोलून सांगितलं, तुला मी परत आमदार करतोय. ज्या नेत्याने मला इतकं मोठं केलं त्या नेत्यासाठी पाहिजे ते करण्याची भूमिका असताना निष्ठावंत असण्याचा परिणाम काय होतं? मी जनतेमध्ये जातो तेव्हा जनता बघते. मी गद्दार झालो असतो तर मला मान खाली घालून जावं लागले असते. अभिमानाने फिरताना लोक माझा स्वागत एवढ्यासाठी करतो, या निष्ठावंत मावळा आला आणि मला ते असलेलं प्रशस्तीपत्र भूषणावं आहे. म्हणून मी आज तुम्हाला एवढंच सांगणार आहे, एक केस, 2 केस, अजून किती केसेस टाकायचे टाका, मी लढायला कधी घाबरत नाही आणि तुमच्या दबावापुढे मी कधी झुकणार नाही. मरेपर्यंत शरद पवारची साथ सोडणार हा शब्द माझा आज तुमच्या आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, काय उद्या होईल ते होईल, सगळेजण Sharad Pawar म्हणा, सगळेजण राहुल गांधी म्हणा, सगळेजण उद्धव ठाकरे म्हणा, सगळेजण शशिकांत शिंदे म्हणा, निवडणूक अशी ऐतिहासिक करून दाखवू की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चव्हाण साहेबांच्या भूमीने इतिहास घडवला आणि या असलेल्या भूमीने सर्वात जास्त मताने महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून दिला. इतिहास करण्याची भूमिका करा.
मी रोजच तुमच्याबरोबर बोलतोय. अजून काय काय समोरून मी ठरवलं होतं सरळ जायचं, कोणाला बोलायचं नाही. माझा पिंड त्याचा तसाच आहे, सहनही होत नाही, सांगता येत नाही म्हटल्यानंतर मग बोलावं लागतं. पण आज माझा नेता इथं आलेला आहे. काही लोक म्हणतात 4-4 5-5 सभा घ्याव्या लागल्या, तुमच्यासाठी पण आम्ही घेतले ना. तुम्ही प्रचार कमी करत होता, मीच प्रचार जास्त करायचो. असं पण तुतारी विसरू नका हो. आज फार मोठ्या संख्येने आली. हे बदलाचं क्रांती आहे, ही क्रांती आहे, ही क्रांती आहे. आणि ही क्रांती 100% नुसत्या सातारा जिल्ह्यात नाही, ती महाराष्ट्रामध्ये, आणि महाराष्ट्रामध्ये घडवण्याची ताकद हा माझ्या नेत्यांनी दाखवून दिली आहे. 10-10, 15-15 सभा रोज हा माझा नेता पुरोगामी विचार जिवंत राहायला पाहिजे, छत्रपतीचा महाराष्ट्र जिवंत राहायला म्हणून करतायत. बाबा तुमचा मनापासून आभार व्यक्त करेन. बाळासाहेब आहेत सगळ्या शिवसेनेचे आमचे नेते आहेत. तर कधी नव्हती एवढी की आता या महाविकास आघाडीच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये आली. सगळे जर मनापासून काम करतात आणि अशा पद्धतीने खालच्या लोकांनी जर मनापासून काम केलं ना, तर कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटणचं लीड हे सातारा लोकसभेच्या उमेदवाराचा विजय निश्चित करेल याचा मला विश्वास आहे. त्यामुळे आता कराडच्या फेऱ्या बऱ्याच लोकांच्या वाढलेल्या आहेत, पण लोक काय सापडत नाही. कोणाला विचारा, चॅनलवर जातात, कोणाला देणार, ते होतात तुतारीला देणार. कधी नव्हती. आम्ही तर वटवृक्ष मागत होतो, आम्ही आता बसलो होतो तेव्हा साहेबांच्या वटवृक्ष घ्यायचा, शिट्टी घ्यायची, कब्बशी. निवडणूक आयोग पण चांगला होता, म्हणजे बाकीच्या वेळेला नसतो, आता झाला चांगला. काल ट्रम्पेटला पण तुतारी नाव देऊन टाकलं. फक्त चंद्रचूडवर आता विश्वास आहे. तेच बोलले, मतदान करताना नीट विचार करून मतदान करा. आणि त्यांना सुद्धा चिंता आहे, फक्त न्यायाधीशाला सर्जाशी तेवढाच एक आशेचा करा. आणि त्यांनी ते चिन्ह दिलं आम्हाला. आता आमची सर्वांची परिस्थिती पाकिस्तानच्या निवडणुकीसारखी झाली असते. आणि साहेबांचा एवढे चातुर्य होतं की त्यांनी कोर्टातच अर्ज केला. आणि मग निवडणूक आयोगाने पण नाही दिली, तर तुतारी दिली. साहेब कुठे जावं तिथं लगेच सगळे जण आम्हाला बघितलं की तुतारी घेऊनच येत आहे. एवढी तुतारी प्रसिद्ध होती. आज साताऱ्यामध्ये कॉलर उडवली होती, आज तुतारी वाजवत आहे. आमचा नेता आहे हो, नाही असा नेत्याचा आपण कार्यकर्ता त्याचं भाग्य आहे. इतिहास महाराष्ट्रात घडवेल. हे 400 पार 400 पार 400 पार जायचं स्वप्न आहे ना, एकच त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा त्यांचा आहे. सगळीकडं आघाड्या युत्या त्यांच्या तुटत चाललेल्या आहेत. फक्त महाराष्ट्रामध्ये 40 होईल का म्हणून पक्ष फोडले, नेते फोडले, चिन्ह फोडले, तरी सुद्धा रिपोर्ट ग्राउंड रिपोर्टचा चांगला येत नाही. त्यांना माहिती आहे. काही लोक म्हणायचे पवार साहेबांच्या करंगळीला घेऊन आम्ही राजकारणात आलो, पण त्यांना कळलं नाही गुरुच्या करंगळीला जेव्हा तुम्ही सोडाल तेव्हा गुरु तुम्हाला चितपट करेल, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, आमची आजची लढाई तत्वाची असली तरी माझ्या नेत्यासाठी आहे. एक इतिहास करून दाखव, असा इतिहास करून दाखवू की कोणतरी बोलतं EVM button, EVM button, काहीतरी गडबड होते. एवढं बटन आपलं तुतारीचं दाबलं गेलं पाहिजे की EVM machine सुद्धा बिघडली नाही पाहिजे. ती बोलली तुतारीच पाहिजे. एवढीच विनंती करतो. आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. इतक्या मोठ्या संख्येने आलेला आहे, पण शब्द देतो साहेबांच्या आणि सगळ्यांच्या साक्षीने, महाविकास आघाडीचा खासदार म्हणून प्रामाणिक राहील. म्हणजे एक चांगल्या प्रकारचा चव्हाण साहेबांच्या, प्रमिला काकींच्या, श्रीनाथ पाटलांच्या, पृथ्वीराज बाबांनी ज्या पद्धतीने या लोकसभाचं नेतृत्व केलं, साहेबांच्या साक्षीने सांगतो. मगाशी पटणकर साहेब बोलले, भारत पटणकर, बच्चूदादा बोलले, ते लढणारा खासदार असा पाहिजे. कदाचित उद्या मला विश्वास आहे केंद्रामध्ये सुद्धा आपलं सरकार येणार, राज्यामध्ये सुद्धा आपलं सरकार येणार. त्यावेळेला आंदोलन करण्याची परिस्थिती राहणार नाही. पण तुम्हाला एक शब्द देऊन जातो, उमेदवार कसा असावा अशा प्रकारच्या ज्यावेळेला तुलना होते तर अनेक लोक बोलतात उमेदवार आम्हाला भेटणारा असावा, आणि उमेदवार आम्हाला भेटताना आम्हाला त्याप्रमाणे प्रश्न सोडवण्यासाठी आणि आम्हाला निधी देण्यासाठी असावा. या असलेल्या भूमिका खासदार म्हणून मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, अशा प्रकारचं काम करून दाखवेल की साताराचा खासदार दिल्लीमध्ये निश्चितपणाने काम करण्यासाठी वरचढ ठरला, हा संदेश देण्याचा प्रयत्न मी करेल, एवढीच विनंती करतो. आणि आजपासून 7 तारखेपर्यंत अजिबात आराम करायचा नाही, प्रत्येकाला समजून सांगायचं लोक आपल्या बरोबर आहे, फक्त एकच झालं पाहिजे, साताराची तुतारी ही दिल्लीत मताधिक्याने वाजली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि महाराष्ट्राचा कष्टकरी लोकांचा प्रतिनिधी शशिकांत शिंदे यांचे विचार आत्ताच आपण ऐकले. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्री Sharad Pawar, आमदार बाबासाहेब पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले या आघाडीचे सगळे सहकारी मित्र, हा आजचा मेळावा आयोजित करण्याच्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला ते सत्यजित पाटणकर, आमचे सहकारी मित्र विक्रमसिंह पाटणकर आणि उपस्थित बंधू भगिनी, लोकसभेच्या निवडणुका आल्या आणि त्या निमित्तानं सगळ्या देशामध्ये, राज्यामध्ये चर्चा. ही जी निवडणूक आपण आता समोर ही सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक. सातारा जिल्हा हा देशाचा एक आगळा वेगळा जिल्हा आहे. स्वातंत्र्याचा कालखंड जेव्हा होता, स्वातंत्र्य मिळण्यासाठी ज्या जिल्ह्याच्या लोकांनी प्रचंड त्याग केला, इतिहास निर्माण करून ठेवला, त्याच्यामध्ये सातारचा उल्लेख हा करावा पाहिजे. अनेक मान्यवर त्यांनी यासाठी खस्ता खाल्ल्या, आयुष्याचा उर्वरित काळ झोकून दिला आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन हा रुजवण्याच्यासाठी त्यांनी कष्ट केले. 47च्या नंतरच्या काळात त्याच्यामध्ये पुन्हा सातारा जिल्ह्याचा उल्लेख करावा लागतो आणि त्याचं महत्त्वाचं कारण या जिल्ह्याच्या जुन्या सातारच्या एक सुपुत्र यशवंतराव चव्हाण यांनी स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनामध्ये कसं परिवर्तन करण्याच्यासाठी घेणं शक्य आहे या संबंधीचा विचार दिला. कोणीतरी सांगितलं म्हणजे की या निवडणुकीमध्ये आम्ही काय करणार, त्याच्यामध्ये मागणी केली की चव्हाण साहेबांना भारत रत्न द्या. आनंद तुम्हाला मला प्रत्येकाला आनंद आणि मला आनंद आहे. ही मागणी करणारी आतापर्यंत चव्हाण साहेबांच्या विचाराच्या जवळ आम्ही कधी पाहिले नाही. अनेक आम्ही त्यांच्यासाठी गोष्टी केल्या. पी.जी. फाटकांनी कराडमध्ये शुद्धस्थळ निर्माण केलं आणि महाराष्ट्रातील नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक सुद्धा चव्हाण साहेबांच्या संबंधी संगमावर श्रद्धा अर्पण करण्याच्यासाठी येत असतात.
आम्ही लोकांनी महाराष्ट्रात असो, दिल्लीमध्ये असो, चव्हाण साहेबांचं नाव कसं राहील या संबंधीचे अनेक उपक्रम हातामध्ये घेतले. मुंबईमध्ये ज्या अनेक उत्तम संस्था आहेत त्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान ही संस्था आहे आणि त्या संस्थेमध्ये महाराष्ट्राच्याच नाही देशासमोरच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा विचार नाही सगळ्या पक्षाच्या लोकांना घेऊन केला जात असतो. आणि एक उत्तम स्मारक आज मुंबईमध्ये मंत्रालयाच्या समोर चव्हाण साहेबांचं झालेलं. दिल्लीमध्ये अनेकांना माहीत नसेल, देशाच्या पार्लमेंटमध्ये आज गेल्यानंतर सभागृहात जर फाडून टाकायचं असेल तर पहिल्यांदा तिथं आम्ही चव्हाण साहेबांचा पुतळा उभा केला आहे. त्यांना नमस्कार करून लोकांना आज जावं लागतं. या देशाचं संरक्षण नसेल म्हणून चव्हाण साहेबांनी काम केलं, त्या खात्यामध्ये मी काम केलं, त्या खात्यामध्ये पुतळ्यांनी काम केलं आणि संरक्षण खात्याचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या दारामध्ये एक कर्तबगार संरक्षण मंत्री म्हणून चव्हाण साहेबांचा पुतळा आम्ही तिथे उभा केलेला आहे. देशाच्या रक्षणासाठी ज्यांच्या खांद्यावर जबाबदारी आहे ते घटक ज्यावेळेला आपल्या कार्यालयामध्ये जातात त्यांच्या समोर प्रथम चव्हाण साहेबांचे दर्शन होते. अशा अनेक गोष्टी चव्हाण साहेबांच्या योगदानाच्या संबंधीची कायमची नोंद व्हावी म्हणून सगळ्यांनी मिळून केलेले आहे. आणि त्यामुळे हा विषय आम्ही कधी निवडणुकीचा केला नाही, हा विषय आम्ही कधी मतं मागण्यासाठी केला नाही. तर आज मी पहिल्यांदा इतक्या ठिकाणी त्या संदर्भात काय केलं त्याचा उल्लेख या ठिकाणी करतो. ठीक आहे, निवडणुका आल्या, निवडणुकीच्या दृष्टीने आपली धोरणं, आपला कार्यक्रम हा त्या ठिकाणी मांडण्याची जबाबदारी आहे. आज अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. ज्या 4-5 प्रश्नांचा उल्लेख पृथ्वीराजांनी या ठिकाणी केला. महागाईच्या सारखा प्रश्न आज ज्याचा उल्लेख त्यांनी या ठिकाणी केला, काय स्थिती आहे महागाईच्या संदर्भात? घर चालवणं आमच्या भगिनींना अवघड झालं, गाडी चालवणं अवघड झालं. 2014मध्ये पेट्रोलचा दर 71 रुपये होता. मोदी साहेबांनी जाहीर केलं की हातात सत्ता आल्यानंतर 50 दिवसाच्या आत मी पेट्रोलचे भाव खाली आणतो, डिझेलचे भाव खाली आणतो. आज मितीला 3650 दिवस मोदींचं आश्वासन होऊन झालेले. पेट्रोलचे भाव खाली आले का?
त्यावेळेला जो काही भाव होता ज्याचा उल्लेख त्यांनी 15 दिवसात खाली आणतो म्हणून केला, त्या 14 साली 71 रुपयाचा दर आज तो 106 रुपयावर गेले. आणि त्याचा उल्लेख त्यांनीच केला की गॅसचं सिलेंडर ज्याची किंमत त्यावेळेला 2014ला 410 रुपये होते, ती आज 1160 झाली. कुठल्याही आयटम तरी घ्या, मोदींच्या राज्यात महागाई कमी झाली नाही, ती वाढली. बेकारीचा प्रश्न त्यांनी अनेक ठिकाणी सांगितले की आम्ही ही बेकारी संपवणार आहोत. जगामध्ये इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन नावाची एक संघटना आहे, जागतिक संघटना आहे, आणि जगाच्या नव्या पिढीला किती टक्के लोकांना काम करण्याचा अधिकार मिळाला त्याचा संशोधन अभ्यास ही संस्था करत असते. आणि त्या संस्थेने नजर हल्ली एक निष्कर्ष काढला की भारतामध्ये जे 100 तरुण असतात त्याच्या 87 तरुणांना नोकरी नाही आणि ते बेकार आहे. कशी बेकारी झालं? याचा अर्थ एकच आहे, मोदी साहेबांनी आश्वासनं तोडली. उद्या ते या ठिकाणी येतात, करायला जायचं आहे. मला असं वाटतं की त्यांना प्रश्न विचारायच्या व्यवसायामध्ये आपल्याला अधिकार आहे की या या गोष्टी तुम्ही करतो म्हणला, 2 वर्षात करतो म्हणला, 2 संपली, आता 10 वर्ष होऊन गेली, त्याच्या कोणत्या गोष्टीची तुम्ही सुरुवात केली हे या ठिकाणी सांगायची गरज. माझ्याकडे असता माझ्या मोबाईलमध्ये 10 वर्षापूर्वीच सत्तेत येण्याच्या आधीच त्याचं भाषण आहे. त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मनमोहन सिंगच्या राज्यामध्ये इतकी इतकी महागाई वाढली, माझ्या हातात सत्ते दिल्याच्या नंतर इतक्या महागाई कमी करतो. ते भाषण ऐकलं तरी सुद्धा आपल्या लक्षात येईल की भाषणं अनेक केली, आश्वासन अनेक दिली, त्याची 50% सुद्धा गोष्टी या त्यांनी पुऱ्या केलेल्या नाही. आणि त्यामुळे आज ते देशाची सत्ता पुन्हा मागवण्यासाठी आज आली. टीका टिप्पणी हा त्यांचा स्वभाव आहे. स्वतः काय केलं हे सांगायचं, त्यांची भाषणं आम्ही अनेक ठिकाणी ऐकतो. टीका कुणावर करतात? टीका करतात राहुल गांधींच्या, शहादादा म्हणून त्यांचा उल्लेख करतात. आणि ज्या तरुणानं या देशाच्या एकंदर स्थितीचा अभ्यास करण्याच्यासाठी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत पदयात्रा काढली, कोट्यावधी लोकांची सुसवात केला, त्यांचं दुखणं समजून घेतलं आणि देशाच्या भल्याच्यासाठी काही ठोसपणानं पावलं टाकले त्याची आवश्यकता आहे, त्याची मांडणी ते करतायत, त्याचं कौतुक करायचं सोडा, कमीत कमी वाईट बोलू नका. टीका टिप्पणी करता जवाहरलाल नेहरूंचा स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये सर्व घराघराचा विचार ज्या कुटुंबाने केला नाही, आयुष्याची 13 वर्ष इंग्रजांच्या तुरुंगात त्यांनी घालवली आणि 47 स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशाचा कारभार संसदीय लोकशाही पद्धतीने चालेल यासाठी त्यांनी रचना उभी केली. आणि जगामध्ये या व्यक्तिमत्वाला एक प्रतिष्ठा होती, त्या जवाहरलाल नेहरूंच्या टीका स्वाभाविक. अनेकांच्या या पद्धतीने सिंगलच्या आणि कोण करतोय तर देशाचे प्रधानमंत्री करताय. प्रधानमंत्री पद ही एक संस्था आहे, इन्स्टिट्यूशन आहे, तिची इज्जत ठेवली पाहिजे. आम्हाला मान्य आम्ही अज्जत त्यांची ठेवतो, संसदेमध्ये सभागृहात सुद्धा ठेवतो, लोकांच्या वेळी सुद्धा ठेवतो, पण तुम्ही जी ठेवली आणि त्यांनी या पद्धतीची वक्तव्य केली तर त्या पदाचा गरिमा हा राहू शकत नाही. आणि या देशामध्ये अनेक प्रधानमंत्री होऊन गेले, पण ही स्थिती कधी कोणाच्या कालखंडामध्ये झाली निदान मी तर पाहिली नाही. मी इंदिरा गांधींच्या नंतर जेवढे प्रधानमंत्री झाले त्या सगळ्यांचा कालखंड हा जवळून पाहिलेला आहे. कधी आम्हाला हे ऐकायला मिळालं नाही ते आज मोदींच्या रूपाने ऐकायची स्थिती या ठिकाणी निर्माण झाली. आणि त्यामुळे आपल्याला विचार करायचा, देश यांच्या हातात ठेवायचा, देशाचे प्रश्न सोडवायचे काही, देशासमोरचा शेतकरी असेल, देशासमोरचा कामगार असेल, देशासमोरचा कष्टकरी असेल, देशासमोरचा महिला असेल, आदिवासी असतील, या सगळ्यांच्या हिताची जपणूक हे एक सूत्र घेऊन आपल्याला पुढे जायचंय. आणि ह्या रस्त्याने जायचं असेल तर मोदींचा कालखंड, मोदींची विचारधारणा ती हिताची नाही आणि त्यासाठी परिवर्तन करण्याची आवश्यकता. आणि ते परिवर्तन करायचं असेल उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आज या ठिकाणी कष्टकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून शशिकांत शिंदेची उमेदवारी तुम्हाला सगळ्यांच्या समोर दिली. त्यांच्या उमेदवारीचं फुलं मतदार केंद्रात गेल्याच्या नंतर त्यांचं तुकारी वाजवणारा माणूस ही खूण असेल त्याच्यासोबत समर्थन दावा व त्या संख्येने त्यांना देशाच्या लोकसभेमध्ये फासवा. त्या ठिकाणी मी स्वतः आहे, त्या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण आहेत. आम्ही सर्वजण त्यांच्या समेत राहू, त्यांच्या साथीला साथ देऊ. जे काही प्रश्न ते म्हणतात त्याला आम्ही हातभार लावू आणि सातारचं नेतृत्व संसदेमध्ये प्रमाणिकपणाने काम करतोय ही स्थिती निर्माण करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुढच्या सभेला जायचे असल्यामुळे अधिक वेळ न घेता मी आपल्या सगळ्याची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातारा बद्दल तुमचे.